आणि आता बघूया सविस्तर बातमीपत्र. सर्वसाधारणतः आपल्याकडे फक्त पांढऱ्या प्रकारच्या शेवंतीचं उत्पादन घेतलं जातं. मात्र Baramati येथील कृषी विज्ञान केंद्रात एकोणतीस प्रकारच्या शेवंती फुलल्या आहेत. लाल, पिवळी, गुलाबी, केसरी, चॉकलेटी, विशेष करून हिरवी आणि अशा विविध रंगांच्या शेवंती सध्या सगळ्यांचं लक्ष वेधून घेत आहेत. पंधरा ते वीस जानेवारी दरम्यान होणाऱ्या Baramati मधील कृषी प्रदर्शनात राज्यभरातील शेतकऱ्यांना या शेवंती बघायला मिळतील. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी देवा राखुंडे यांनी.
फुलशेतीमध्ये आपण पाहिलं असेल की आजपर्यंत फक्त आपल्याकडील शेतकरी पांढऱ्या आणि पिवळ्या कलरची शेवंती पिकवत होता. मात्र आता याच शेवंतीमध्ये तब्बल तुम्हाला एकोणतीस प्रकारच्या शेवंती पाहायला मिळतील. मी सध्या Baramati मधील कृषी विज्ञान केंद्रामध्ये आहे आणि तुम्ही पाहताय की या ठिकाणी पांढरे असेल, पिवळे असेल, ऑरेंज असेल, पिंक असेल, डार्क रेड असेल आणि विशेष करून हिरव्या रंगाची पिंक, गुलाबी असे तब्बल एकोणतीस प्रकारच्या शेवंती ज्या आहेत या कृषी विज्ञान केंद्रामध्ये पाहायला मिळत आहेत. आणि ही जी किमिया या ठिकाणी साधलेली आहे ती खरंच अफलातून आहे. आणि या संदर्भात बोलण्यासाठी या ठिकाणचे विषयतज्ञ संतोष करंज आपल्याबरोबर आहेत. काय कसं एवढं सगळं हे साकार केलं तुम्ही?
अ, निश्चित के व्ही केमध्ये आपण जर्मनीच्या कंपनीबरोबर आणि पुण्यातील एका कंपनीबरोबर टायअप करून अ, तिथले इम्पोर्टेड व्हरायटी लावलेल्या आहेत आणि ह्या एकोणतीस वाण आपण लावलेले आहेत. पूर्वी आपण पिवळा किंवा पांढरा दोन शेवंती पाहिलेले आहेत किंवा एखादा झालं तर झालं ऑरेंज कलरचा पाहिला असेल, पण याच्यामध्ये पिंकचे तीन चार शेड आहेत, पा- पांढऱ्याचे आकारानुसार वेगवेगळे शेड आहेत, म्हणजे फेंट पांढरा आणि डार्क पांढरा पण आहे, म्हणजे एकदम ब्राईटनेस असणारा पांढरा, हिरवा.
हिरवा पण दिसतो विशेष.
हा महत्त्वाचं हिरवं फूल आहे की जे कधीच आपण पाहिलं नाही, पानासारखाच कलर तुम्हाला फुलामध्ये दिसेल.
बर
आणि हे सगळे घट्ट बनणारे वाण आहेत. याचे अ, बिया, हे जे रोपं आहेत हे साधारणपणे आपण लागवड केल्यापासून नऊ महिन्यापर्यंत टिकतात आणि फुलं साडेतीन महिन्यापासून ते नऊ महिन्यापर्यंत कंटिन्यू ह्याच्यामध्ये निघत राहतील.
बर आपल्याकडे जे पीक घेतलं जात होतं त्या पिकात आणि या एक जर्मन व्हरायटीज तुम्ही या ठिकाणी वाढवल्या आहेत, त्यात विशेष कोणता फरक जाणवतो आणि उत्पन्नाबाबतीत कसे आहेत?
सगळ्यात विशेष म्हणजे विशेष सांगायचं झालं तर घट्ट बाण आहेत, म्हणजे फुलं जास्त दिवस दिवस टिकतात. आपले हार एका दिवसात आपण टाकून देतो, हे जे चार दिवस फुलं आपण डेकोरेशन करून जरी लावली तरी हाय अशी अ, चार दिवस ते टिकून राहतील. ह्याच्यामध्ये कलर खूप आहेत, आपल्याला कॉम्बिनेशन एवढे कधी नव्हते.
बरं
आज एकोणतीस प्रकार म्हणजे खूप झाले.
बरं
आपण तीन चारपेक्षा जास्त शेवंती कधी पाहिली नव्हती आणि टिकायचं झालं तर सहा महिन्यापेक्षा जास्त प्लॉट टिकत नव्हता.
बरं.
आज नऊ नऊ महिने हे प्लॉट टिकतात.
एकंदरीत आपण पाहिलं तर फुल उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही निश्चितच ही दिलासादायक आणि आनंदाची बातमी आहे की जर्मनसारख्या देशामधून आलेल्या व्हरायटी या भारतामध्ये आणि विशेष करून महाराष्ट्रातील या वातावरणामध्ये सूट होऊ शकतात आणि हे सिद्ध झालं आहे ते या कृषी विज्ञान केंद्रामध्ये. Deva Rakhunde, N D T V news Marathi, K V K Baramati.